साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरात 350 वर्षांची परंपरा असलेला घोडेबाजार हा दर मंगळवारी भरत असतो. येवल्याचे संस्थापक राजे रघुजी बाबा यांनी हा 17व्या शतकापासून हा घोडेबाजार येवला शहरात भरवण्यास सुरुवात केली होती. नवरात्र काळामध्ये दसऱ्याच्या अगोदर जो मंगळवार येतो त्या मंगळवारी सर्वात मोठा घोड्यांचा बाजार येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरत असून या घोडे बाजाराकरता राज्यातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून असंख्य घोडे शौकीन तसेच घोड्यांचे व्यापारी येथे घोडे खरेदी विक्रीसाठी दाखल झाले होते. चेन्नई असो, कर्नाटक, पंजाब, काठेवाडी, गुजरात, पंजाब, माथेरान अशा अनेक राज्यातून येवला शहरात घोडे दाखल झाले.
आम्ही मुंबई उत्तनवरून आलोय, उत्तन गोराई. साधारण असं आता 6-7 वर्ष झाली आम्ही इथे येतोय आणि भरपूर असे घोडे इथे असतात. हजार ते लाख रुपयेपर्यंतचे पण घोडे इथे भेटतात. भरपूर नसलचे घोडे भेटतात. आम्ही पण आता एक घोडा घेतलाय 52 मापाचा, गावरानमध्ये आपला घोडा घेतलाय. इथं राजस्थान, गुजरातवरून पण इथे भरपूर बच्चे बिच्चे येतात आणि जवळपास गावातले पण भरपूर घोडे येतात इथे.
नमस्कार भैया. यहाँ पर जो घोड़े का जो हीरो का बाजार है ना, ये दशहरे के फेस्टिवल के दिन लगता है, मतलब एक दशहरे से एक दो दिन पहले लगता है. और जो जो यहाँ पर हम लोग तो 15-20 साल से आते हैं. हमारी चार पीढ़ी चल रही है यहाँ पर, मतलब हैदराबाद के हम प्रॉपर. हमारी तो चार पीढ़ी चल रही है. हम पुष्कर जाते हैं, बलोतरा जाते हैं, बटेसर जाते हैं, सारंगखेड़ा जाते हैं, मालेगांव, जो तो सब बाजार घूमते हैं, घोड़ा खरीदते हैं शादी बारात और बेचते भी हम घोड़ा. और साथ हमारा जो थोड़ा थोड़ा महंगा है. और इसका क्या है, घोड़े का जो काम है सबके बस की बात नहीं. घोड़ा लेने जाओ मिलता नहीं, बेचने जाओ बिकता नहीं. और घोड़ा जो आदमी रख सकता है वो घोड़ा उसको तजुर्बा है. और जैसा ये जितने यहाँ पर एक किसान भाई को ला रहे ना, घोड़ा एक नंबर है, मगर थोड़ा रेट ज़्यादा बोल रहे हैं, वो बात है.